मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रतिमा आता हट्ट करते की मला sayali ला भेटायला जायचं आहे, परंतु अश्विन आणि नर्स विरोध करत असतात. तिला आतमध्ये काही केलं जाऊ देत नाही, पण प्रतिमासुद्धा खूपच हट्ट करू लागते. काहीही झालं तरी मला तिला भेटायला जायचंच असं ती जेव्हा हट्ट करते त्यावेळी आता सर्वांचाच नाईलाज होतो. मग आता अर्जुन आणि कल्पना हे दोघेही अश्विनकडे रिक्वेस्ट करतात आणि त्या नर्सलाही म्हणतात प्रतिमाला जर आतमध्ये जायचं असेल तर जाऊ देत. मग आता अश्विन ठीक आहे असं म्हणतो आणि नर्सला सांगतो की यांना व्यवस्थित आतमध्ये घेऊन जा. त्यावेळी आता प्रतिमा खुश होते आणि sayali ला भेटायला आतमध्ये जायला निघते. आता sayali ची ही अवस्था पाहून तिला खूपच वाईट वाटतं, ती खूप इमोशनल होते. आता sayali ला पाहताच तिला मागचे सर्व क्षण आठवू लागतात की कशाप्रकारे या बिचाऱ्या sayali ने मला अलिबागवरून इकडे आणलं, त्याचबरोबर माझी किती अगदी लहान बाळासारखी काळजी घेतली. आणि तिला अचानक एक गोष्टसुद्धा आठवते की मागच्या वेळी जेव्हा sayaliवर हल्ला झाला होता तेव्हा मीसुद्धा इथे आले होते आणि sayaliच्या डोक्यावरून हात फिरवला होता, तेव्हा sayali शुद्धीवर आली होती. हे सगळं काही तिला आठवतं आणि मला ती आई म्हणाली होती हेही तिला आठवत असतं. त्यानंतर तिला घरातील क्षण देखील आठवू लागतात की प्रिया जेव्हा मला फोर्स करत होती, त्रास देत होती, तेव्हा कशाप्रकारे प्रियाच्या कानाखाली मारून त्या प्रियाला रूमबाहेर तिने काढलं होतं आणि प्रत्येक क्षणोक्षणी माझी काळजी घेतली होती. sayali पूर्णपणे बेशुद्ध असते, अजूनही ती शुद्धीवर आलेली नसते. प्रतिमाला आता हे पाहवत नाही. अगदी मायेने आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून केसांमधून ती खूप वेळ हात फिरवत असते. तिला sayaliची ही अवस्था पाहवत नाही, ती रडतच आता मागे जायला निघते. तेव्हा बाप्पाच्या कृपेने आता sayali ही शुद्धीवर येते आणि आई आई अशी हाक ती प्रतिमाला मारते. त्यावेळी प्रतिमाला खूपच आनंद होतो. ती आता खुश होत लगेच मागे फिरते आणि sayaliजवळ जाऊन उभी राहते. आता इमोशनल होत प्रतिमा आता sayaliचा हात हातात घेते आणि खूप वेळ तसाच पकडून ठेवते. मग आता sayali ही पूर्णपणे शुद्धीवर येते आणि डोळे उघडून प्रतिमाकडे खूप वेळ पाहतच राहते. आता मायलेकी एकमेकींकडे खूप वेळ पाहतच राहतात. मग आता प्रतिमा आत्या तुम्ही इथे असं sayali तिला विचारते. मग आता प्रतिमा हसतच हो असं म्हणते आणि तुला बरं वाटतंय का असं इशारा करून विचारते. त्यावेळी आता sayali हो असं म्हणते तर प्रतिमाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद येतो, एक वेगळंच तेज येतं. आता प्रतिमा तिला इशारा करून सांगते, मी बाहेर सर्वांना सांगते की तू शुद्धीवर आली आहेस म्हणून. तेव्हा sayali आनंदानेच हो असं म्हणते. प्रतिमा पटकन बाहेर जाते आणि हसतच घरातील सर्वांना इशारा करून सांगत असते की sayali शुद्धीवर आली आहे, परंतु कुणाला काहीच कळत नाही. तर आता अर्जुन विचारतो काय झालं प्रतिमा आत्या? मग आता ती पुन्हा सांगत असते की sayali शुद्धीवर आली आहे. त्यावेळी तुझी ही भाषा काही कळत नाही गं आम्हाला प्रतिमा, असं कल्पना म्हणते. प्रताप म्हणतो, अगं प्रतिमा तुला काय म्हणायचं आहे नक्की? मग आता अर्जुन म्हणतो, सायलीचं काय झालं? तेव्हा ती शुद्धीवर आल्याचं आता त्याला समजतं. आता प्रतिमाचं थोडं थोडं बोलणं, ती इशारा करून जे काही सांगते ते अर्जुनला समजत असतं. त्यावेळी आता प्रतिमा म्हणते की ती माझ्याबरोबर बोलली. मग आता सर्वांनाच खूप आनंद होतो. अर्जुन धावतच आता आतमध्ये जातो. तिथे गेल्यानंतर तो सायलीकडे पाहतच राहतो. तर sayali देखील आता अर्जुनकडे खूप वेळ पाहत असते. ती आता लगेच आपल्या हातांची हालचाल सुरू करते आणि अर्जुनला असा हात करते. अर्जुनचा त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही की sayali शुद्धीवर खरोखर आली आहे म्हणून. आता अर्जुन येताच सायलीच्या डोळ्यातून पाणी येत असतं. त्यावेळी आता अर्जुन हा तिच्याजवळ जातो, तिचा हात हातात घेतो आणि मग डोक्यावरून तिचा हात फिरवतो. दोघेही खूपच इमोशनल झालेले असतात. अर्जुन तिचे अश्रू पुसतो. आता अर्जुन देखील खूप रडत असतो. मग आता sayali त्याच्याकडे पाहून गालातल्या गालात हसते. मग अर्जुन आपले अश्रू पुसतो आणि सायलीच्या डोक्यावरून पुन्हा अगदी प्रेमाने हात फिरवतो. दोघांनाही एकमेकांना पाहून आता खूपच आनंद झालेला असतो. दोघेही एकमेकांवरून नजरसुद्धा हटवत नाही. दुसरीकडे आता प्रिया, अस्मिता, रविराज आणि विमल हे सर्वजण घरी असतात. आता रविराजला समजलेलं असतं की प्रतिमा सापडली आहे, म्हणून तो घरातील सर्वांना अगोदर ही आनंदाची बातमी देतो. तेव्हा प्रियाचा आता मूड ऑफ होतो, ता चेहराच पडतो. विमल अगोदर देवाच्या पाया पडते आणि म्हणते, बरं झालं प्रतिमा आत्या अगदी सुखरूप आहे. तेव्हा रविराज म्हणतो, आता sayali लवकरात लवकर कधी शुद्धीवर येते ना याची बातमीही मिळू देत, म्हणजे खूप चांगलं होईल. तेव्हा प्रिया आता मनातल्या मनात विचार करू लागते की हा महिपत आणि हा नागोबा आहे ना, यांचा ओव्हर कॉन्फिडन्स यांना नेहमीच नडतो. त्यावेळी विमल म्हणते, मी अगोदर प्रतिमा आत्या सापडल्याची बातमी पूर्णाजीला सांगून येते. तेव्हा ठीक आहे असं रविराज म्हणतो. तर विमल आता लगेच तिकडे जाते. तेव्हा अस्मिता म्हणते, पण प्रतिमा आत्या आत्ता सध्या कुठे आहेत? मग आता रविराज म्हणतो, अर्जुन तिला घेऊन आल्यानंतर आपल्याला सर्व सांगेलच ना, हो की नाही? मग अस्मिता हो म्हणते. प्रिया हसण्याचं नाटक करत मुद्दामच आणि आईवर खूपच प्रेम असल्यासारखं रविराजला म्हणते की बाबा, मी ना आईची रूम अगदी छान स्वच्छ करून ठेवते हां, आणि तेथे ताजी फुलंसुद्धा ठेवते, म्हणजे आई आल्यानंतर तिला कसं प्रसन्न वाटेल ना म्हणून. त्यावेळी ठीक आहे असं रविराज म्हणतो. त्यानंतर आता प्रिया ही रूममध्ये येते आणि तेथे गेल्यानंतर लगेच ती नागोबाला फोन करते. तेव्हा नागराज विचारतो, काय प्रिया, अगं तिथे सुभेदारांच्या इथे खोटं खोटं रडून झालं की नाही तुझं अजून, की ड्रामा अजून सुरू झालाच नाही आहे? आम्ही तर इथे पार्टी करायला सुद्धा बसलो, आम्हाला धीर धरवलाच नाही म्हणून. मग आता कसली पार्टी नक्की तुम्ही करताय असं प्रिया आता हसतच विचारते. तेव्हा नागराज म्हणतो, अगं ऑफिशियली अजून न्यूज आली नाही आहे, परंतु आम्हाला कॉन्फिडन्स आहे आमच्या माणसांवर की त्यांनी त्यांचं काम अगदी चोखपणे केलं असेल आणि प्रतिमाला मारलं असेल. आम्ही तर आता ग्लासमध्ये ओतूनसुद्धा घेतली आहे. तू तिकडे रडत बसण्यापेक्षा इकडे ये आणि आम्हाला जॉईन हो, आपण मस्तपैकी अशी पार्टी करूयात, असं म्हणून नागराज तिला सांगतो. त्यावेळी आता प्रिया हसतच म्हणते, मग एक काम करताय का, त्या ग्लासमध्ये उडी मारा आणि जीव द्या. हे ऐकताच आता नागराज म्हणतो, काय म्हणतेस? त्यापुढे आता प्रिया म्हणते, नाहीतर मी एक काम करते, प्रतिमालाच घेऊन येते, मग काय आपण एकत्रच पार्टी करूयात. तेव्हा महिपतसुद्धा आता हे बोलणं ऐकू लागतो आणि मग नागराज विचारतो, तू काय बडबडतीये, तुला तुझं तरी कळतं का? आणि तू प्रतिमाला तरी घेऊन कशी येणार हे सांग अगोदर. अगं प्रतिमा नक्की कुठून येणार, स्वर्गातून की नरकातून ते तरी सांग. तेव्हा महिपत मात्र आता हसू लागतो. त्याचवेळी आता प्रिया त्याला उत्तर देते की ती पृथ्वीवरून येणार. हे ऐकता जाता नागराज आणि महिपतला मोठा धक्का बसतो. तेव्हा पृथ्वीवरून म्हणजे असं नागराज तिला विचारतो. त्यावेळी प्रतिमा किल्लेदार अजूनही जिवंत असल्याचं सत्य आता प्रिया नागराजला सांगते. तेव्हा नागराजला आता मोठा धक्काच बसतो. तो जोरात ओरडतो, काय? मग आता महिपत नागराजकडे पाहू लागतो आणि म्हणतो, ओ नागराज शेठ, झालं काय? मग आता तो फोन स्पीकरवर टाकतो आणि नागराज पुन्हा विचारतो, प्रिया बोल, तू काय मगाशी बोलली होती ते? त्यावेळी प्रतिमा तुमच्या माणसांच्या तावडीतून सुटली, ती अजूनही जिवंत आहे असं आता जेव्हा प्रिया सांगते तेव्हा महिपतचा राग मात्र अनावर होतो. पुढे आता नागराज आणि महिपत हे दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यांचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. प्रिया आता म्हणते की अर्जुन हा प्रतिमाला सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आहे, तुमचा प्लॅन कायमच फ्लॉप होतो. महिपत आता म्हणत असतो की हे होऊ शकत नाही असं म्हणून तो पक्याला फोन करतो आणि विचारतो, काय रे, ती प्रतिमा सापडली की नाही तावडीत? मग आता तिकडून पक्या नकार देतो. म्हणूनच महिपत आता खूपच चवताळतो आणि एवढं लहान काम तुम्हाला दिलं होतं ते सुद्धा जमलं नाही, तू घरी ये, तुझ्याकडे बघतोच मी, असं म्हणून महिपत हा रागातच फोन ठेवतो. आता एका क्षणातच त्या दोघांची नशा उतरते. तर इकडे घरातील सर्वजण आता ICU रूममध्ये जायला निघतात. सर्वजण sayali ला भेटायचं आहे असा हट्टच आता अश्विनकडे करू लागतात. त्यावेळी आता अश्विन म्हणतो, तुम्हा सर्वांना नाही जाता येणार. अगं मम्मा, डॅडा, तू असं का करतेस, तुमचं चाललंय काय? त्यावेळी कल्पना म्हणते, अरे तुला माहीत नाही का, अरे प्रतिमा म्हणते की sayali शुद्धीवर आली, अर्जुन आतमध्ये गेलाय. मग आता तो म्हणतो काय? त्यावेळी असं म्हणून आता तो लगेच सर्वांना म्हणतो की हळू हा, एकदम हळू, सर्वांनी जाणं चुकीचं आहे परंतु ठीक आहे असं म्हणून तो सर्वांना आता आतमध्ये घेतो. त्यावेळी आता सर्वजण सायलीकडे पाहतच राहतात. आता घरातील सर्वांना पाहून सायलीला प्रचंड आनंद होतो. सर्वजण सायलीला अगदी डोळे भरून पाहत असतात, तर sayali आपल्या घरातील माणसांना सुद्धा डोळे भरून पाहत असते. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. मग आता प्रतिमा देखील सायलीकडे सारखी पाहते आणि गालातल्या गालात हसते. त्यावेळी आता कल्पना विचारते, sayali बाळा तू कशी आहेस अगं? अगं आम्ही खरंच खूप घाबरलो बाळा. प्रताप म्हणतो, बाळा तू बरी आहेस ना आता? कालपासून अगं आम्ही इथेच आहोत, आम्हाला एवढं टेन्शन आलं होतं ना की काय सांगू, पण आत्ता जरा रिलॅक्स वाटतंय. ती म्हणते, हो बाबा मी बरी आहे. तेवढ्यातच डॉक्टर तेथे येतात. मग अश्विन म्हणतो, तुम्हाला आता बाहेर जावं लागेल मम्मा, इथे उभं राहणं योग्य नाही आहे. तेव्हा कल्पना म्हणते, आम्ही इथेच बाजूला उभं राहू का? त्यावेळी आता अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे असं म्हणून डॉक्टर आणि अश्विन हे दोघेही खूप वेळ डिस्कस करत असतात. सायलीला काही प्रश्न विचारत असतात. तुला मळमळतंय का? तुझं डोकं दुखतंय का? तुला चक्कर आल्यासारखं वाटतंय का? पण sayali म्हणते, मला तसं काहीच होत नाही आहे असं म्हणून सर्व काही नॉर्मल असल्याचं ती सांगते. डॉक्टर म्हणतात, CT स्कॅनचे रिपोर्टसुद्धा नॉर्मल आहे, त्यावरचा धोका आता टळला आहे. तसं अश्विन देखील घरच्यांना सांगतो. तेव्हा सर्वजण आता जरा मोकळा श्वास घेतात, सर्वांनाच खूप आनंद होतो. मग आता मी पूर्णा आजीला लगेच कॉल करून हे सगळं सांगतो असं चैतन्य म्हणतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, नाही, पूर्णा आजीला ना तू घरी जाऊन आता ही आनंदाची बातमी द्यायची आहे आणि तिला सांगायचं आहे की तुझी sayali आता पूर्णपणे ठणठणीत बरी झाली आहे. मग आता ठीक आहे असं चैतन्य म्हणतो. पूर्णाईंना खूप आनंद होईल असं कल्पना म्हणते. तर चैतन्य म्हणतो, जाताना मी काहीतरी मिठाई वगैरे घेऊन जातो. ठीक आहे असं आता अर्जुन म्हणतो. तर चैतन्य जायला निघतो. इकडे कुसुमताईंना समजलेलं असतं की sayali जिन्यावरून पडली म्हणून ती तिला भेटायला आलेली असते. आता कुसुमताई ही खूपच घाबरलेली असते. त्यावेळी आता चैतन्य तेथे जाताना तिला दिसतो. मग आता ती म्हणते, अहो चैतन्य ऐका ना, माझी sayali कुठे आहे, ती कशी आहे, बरी आहे ना, तिला जास्त लागलं तर नाही ना, असं ती खूप काळजीने विचारते. मग आता चैतन्य म्हणतो, रिलॅक्स रिलॅक्स कुसुमताई, अहो sayali वहिनी अगदी बरी आहे आणि तिला काहीच झालेलं नाही आहे, आता शुद्धीवर आली, एकदम ठणठणीत बरी झाली आहे. हे ऐकताच आता कुसुमला खूपच आनंद होतो. ती आता इकडे आतमध्ये सायलीला भेटायला येते. तेथे आल्यानंतर आता ती सायलीला पाहते, तिच्या तब्येतीची विचारपूस करते, चौकशी करते आणि विचारते, बरं वाटतंय ना sayali तुला आता? अगं जेव्हा मला हे समजलं तेव्हा मला काय झालं होतं तुला माहिती आहे का?
असं म्हणून आता ती सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते. मग आता हो कुसुमताई, मी अगदी बरी आहे असं आता sayali म्हणते. नंतर आता Kusum कल्पनाला म्हणते, बरं झालं माझी sayali शुद्धीवर आली. सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. मग आता ती प्रतिमाकडे पाहते आणि खूप वेळ पाहतच राहते. म्हणते की कविताताई तुम्ही अचानक इथे? अहो सुभेदारांबरोबर तुमची ओळख आहे, मला माहीत नव्हतं. मग आता sayali ही त्या दोघींकडे पाहतच राहते. तर सर्वांना आश्चर्य वाटतं की ही प्रतिमा आहे आणि ही कविता का म्हणते हिला, मला कळतच नाही आहे. Kusum सारखी म्हणत असते की अहो कविताताई बोला ना काहीतरी, म्हणजे तुम्ही अचानक असं माझ्या घरातून निघून गेलात, मला काही सांगितलंसुद्धा नाही, मी किती तुम्हाला शोधलं माहिती आहे का तुम्हाला? तर प्रतिमाला आता आनंद झालेला असतो. त्यावेळी सर्वजण पुन्हा एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागतात की नक्की काय प्रकरण आहे हे. तेव्हा सायलीला आता आठवतं की जेव्हा मी कुसुमताईला म्हणाले होते की मला व्हिडिओ कॉलवर तुझी नवीन मैत्रीण दाखव, तेव्हा कविता म्हणजे ह्याच होत्या, प्रतिमा आत्या होत्या आपल्या आणि त्या कुसुमताईंजवळ राहत होत्या. हे सत्य आता सायलीला समजतं. मग ती त्या दोघींकडे पाहतच राहते. अर्जुन विचारतो, नक्की काय म्हणताय तुम्ही कुसुमताई? हा प्रताप देखील विचारतो, हो ना कुसुमताई, आमची प्रतिमा तर अलिबागला राहत होती. मग आता Kusum म्हणते, नाही तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, अलिबागला नाही, दिवाळीमध्ये बघ sayali, अगं मी तुला सांगितलं होतं ना तेव्हा ह्या माझ्याकडेच राहायला होत्या आणि अचानक कुठे निघून गेल्या काय माहीत. तेव्हा आता अर्जुनला समजतं. मग आता तो म्हणतो, ताई तुमची कविता ताई आणि आमची प्रतिमा त्या एकच आहे. हे ऐकल्यानंतर आता इकडे कुसुमला खूपच आनंद होतो. मग त्या दोघीही एकमेकींना भेटतात. तर आता तेथे असणारं सर्व वातावरण एकदम आनंदाचं झालेलं असतं, कारण सायलीसुद्धा शुद्धीवर आलेली असते. कुसुमलासुद्धा आता कविताची म्हणजे प्रतिमाची खरी ओळख पटलेली असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन सायलीची खूप काळजी घेतो आणि तिला प्रेमाने घास भरवत असतो. त्यानंतर दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहत राहतात. Kusum आणि त्याचबरोबर प्रतिमा हे दोघेही आता बाहेरून त्या दोघांचं एकमेकांबद्दल असणारं प्रेम पाहत असतात आणि गालातल्या गालात हसतात. इकडे अर्जुन हा सायलीला म्हणतो, मी तुमच्याशी ना बोलणारच नाही आहे. अहो तुम्ही जर शुद्धीवर आल्या नसत्या ना तर मग पहा मी काय केलं असतं. तेव्हा sayali इमोशनल होत विचारते, काय केलं असतं? मग आता तो काहीच बोलत नाही. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.